तर नमस्कार मित्रांनो, तर आपण हे तणनाशक फवारा मारत आहे मित्रांनो. तर त्याच्यात असं पद्धतीचं औषध आहे. तर असे एक पाणीसारखे पाणी बॅग आहे आणि एक परते आणखी एक आहे, एक बॉटल आहे, एक ही बॉटल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तणनाशक फवारा आपण मारत आहोत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हे असं हे काही साखरेसारखं आहे, पाहू शकता. अशा पद्धतीनं हा 25 मिली वापरायला लावला मित्रांनो. तर हरभऱ्यावरती आपण तणनाशक मारत आहोत मित्रांनो. तर आपण आता तणनाशक फवारणी करत आहे, कारण की खूप तण असल्यामुळे तर अशा पद्धतीने खूप तण आहे आपल्या शेतामध्ये. तर आपण पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपण तणनाशक फवारा आहे, तर अशा पद्धतीने आपण फवारणी करत आहोत. खूप असं काँग्रेस हा तणनाशक मित्रांनो, तर खूप असं जास्त हा प्रमाणात आहे हरभऱ्यामध्ये, म्हणून आपण हरभऱ्यामध्ये हा तणनाशक फवारा मारतो मित्रांनो, जेणेकरून आपलं जे जे काही तण असेल ते सगळे जायला पाहिजे, कारण की खूप तण असल्यामुळे असं हरभऱ्यामध्ये याच्यात थोडं लहान आहे आणि आणखी एक हरभऱ्यामध्ये थोडं मारलं तर खूपच असं होता, ते पूर्ण दाट तण होता मित्रांनो, त्याला आपण पूर्ण मारून घेतलं आहे. एक तणनाशक हा सगळं सगळं जायला पाहिजे, म्हणून आपण अशा पद्धतीने काम करत आहोत मित्रांनो. आज आपण स्पेशल हरभऱ्यावर गोल मारण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आज शेतामध्ये काम करत आहोत, जेणेकरून आपला तण आहे शेतामध्ये तणनाशक फवारा आपण मारत आहे. पण आपलं काम नेहमीच असं पद्धत कोणताही काही काही रोजचं शेतामध्ये काम असं मित्रांनो, आणि आपलं काम म्हणजे रोजचंच असतं मित्रांनो. व्हिडिओ आवडल्याचं लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. आणि आपलं काम सुरू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता आपलं कसं जोरात फवारणीचं काम चालू मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.